पैठण महसूल वाळू विरोधी पथकाने भल्या पहाटे दक्षिण जायकवाडी रस्त्यावरून वाळू वाहतूक करत असलेला एक हायवा आणि चारचाकी वाहन ताब्यात घेतले आहे. महसूलच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत ही धडक कारवाई केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. जायकवाडी धरणाच्या खालच्या रस्त्यावर पहाटेच्या सुमारास वाळूची वाहतूक होते अशी माहिती मिळाल्यानंतर पैठण तहसीलचे वाळू विरोधी पथक रविवारी पहाटे या रस्त्यावरती दबा धरून बसले असता वाळूने भरलेले दोन हायवा पथकाला दिसून आले. पथकाने दोन्ही हायवा अडवण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी एक हायवा पथकाने पकडला आणि दुसरा पळून जात असल्याने पथकाच्या शासकीय वाहनाने त्याचा पाठलाग सुरू केला. तेवढ्यातच लोकेशनवर असलेल्या वाळू तस्करांनी पथकाच्या वाहनापुढे आपली कार पुढे करून पथकाच्या वाहनाची अडवणूक केली आणि त्यामुळे एक हायवा पळून गेला. पथकाने शेवटी कारचा पाठलाग केला, कार ताब्यात घेतली आणि यावेळी कारमध्ये बसलेल्या वाळू तस्करांनी अधिकाऱ्यांना दमदाटी केली. वाळू तस्करांच्या धमक्यांना न जुमानता मंडळ अधिकारी कल्पना शेळके, मंडळ अधिकारी जयशाली मुंडे, शुभम सोनवणे, मंडळ अधिकारी खेडेकर, कौतवाल सतीश दळवी, चालक भारत धारकर यांनीही धडाकेबाज कारवाई केली. राजकीय पाठबळ मिळत असल्याने पैठण तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळू मुरुमाची तस्करी सुरू आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.